नमस्कार, झकास रेसिपीमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण वाळवणीचा तिसरा पदार्थ बनवत आहोत, तो म्हणजे सांडगे. घरात भाजीला काही नसलं तर सांडगे हे खूप उपयोगी पडतात, म्हणूनच आज मी तुमच्यासोबत वाळवणीची रेसिपी तिसरी शेअर करत आहे, ती म्हणजे सांडग्याची रेसिपी शेअर करत आहे. आणि जेव्हा आपण सांडगे बनवतो तेव्हा प्रश्न पडतो की डाळ कोणती घ्यावी, तिखट मीठ किती घालावे आणि महत्त्वाचं म्हणजे सांडगे कसे स्टोअर करून ठेवावे. आणि आपण जेव्हा सांडगे तयार करतो किंवा सांडगे घालतो तेव्हा आपल्याला जास्त वेळ लागतो, तर हा जास्त वेळ लागू नये म्हणून त्यामुळे मस्त अशी ही ट्रिक्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर वेळ न वाया घालवता इथे मी रेसिपी बनवायला सुरुवात करते. तर सगळ्यात पहिले इथे मी डाळी घेतलेल्या आहेत. तर डाळी कोणत्या घेतलेल्या आहेत, इथे मी दोन प्रकारच्या डाळी घेतल्या आहेत. अर्धा किलो मटकीची डाळ घेतली आणि अर्धा किलो हरभरा डाळ घेतली आहे. एक किलो डाळीचे आज आपण सांडगे बनवणार आहोत. आणि डाळी घेताना आपल्याला गावरान घ्यायची आहेत, म्हणजे जी सांडग्याची चव असते ती अप्रतिम येते, त्यामुळे आपल्याला डाळी गावरानच घ्यायच्या आहेत. आता इथे मी डाळी स्वच्छ निवडून घेतलेल्या आहेत. निवडल्यानंतर इथे मी कोरड्या कपड्यावर अशा पुसून घेतलेल्या आहेत आणि डाळी आपल्याला इथे अजिबात धुवून घ्यायच्या नाही, त्यामुळे आपल्याला कोरड्या कपड्याने व्यवस्थित पुसून घ्यायच्या. इथे मी दोन प्रकारच्या डाळी घेतल्यात, अर्धा अर्धा किलोचं मी प्रमाण ठेवलेलं आहे. आता यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे जिरे. तर जिरे किती घालायचं, पाच ते सहा चमचे आपल्याला जिरे घालायचं आणि एकत्र व्यवस्थित मिक्स करायचं. शक्य असलं तर तुम्ही हे गिरणीवरून दळून आणा, नाही तर तुम्ही हे मिक्सरवर सुद्धा बारीक करू शकता. हे गिरणीवरून दळून आणताना आपल्याला एकदम बारीक पीठ याचं दळून आणायचं अजिबात नाही, रवाळ असं दळून आणायचं आहे. जर तुम्ही बारीक हे पीठ दळून आणाल तर याचे सांडगे अजिबात लवकर तुटणार नाही. आणि जेव्हा आपण सांडगे तोडतो तेव्हा आपल्याला खूप जड जाते सांडगे तोडण्यासाठी आणि हातसुद्धा तेवढाच दुखतो. त्यामुळे काय करायचं आहे, गिरणीवरून दळून आणतानासुद्धा आपल्याला हे रवाळच दळून आणायचं आणि घरी जरी तुम्ही मिक्सरवर हे दळत असाल ना तरीसुद्धा आपल्याला रवाळच दळायचे आणि हे पीठ अजिबात चाळून घ्यायचं नाही. आता यानंतर आपल्याला यामध्ये भरपूर अशी लसूण पेस्ट घालायची, भरपूर लसूण घालायचं आहे. अर्धी वाटी मी लसूण पेस्ट घातलेली आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे तिखटनुसार लाल मिरची पावडर. पण लाल मिरची पावडर घालताना बेतानी घालायची, कारण आपण जेव्हा भाजी बनवतो त्यामध्ये आपण तिखट घालतोच, त्यामुळे आपल्याला लाल मिरची पावडर घालताना बेतानी घालायची. एक चमचा हळद पावडर घालायची, त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं. हे सर्व जिन्नस एकत्र मिक्स करायचं आणि यामध्ये पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. पाणी एकदाच घालायचं नाही, जसं जसं पाणी लागेल तसं तसं आपल्याला यामध्ये पाणी घालून हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. आणि पीठ मळण्यासाठी पाण्याचा अंदाज अजिबात ठेवायचा नाही, जेवढं पाणी लागेल तेवढं यामध्ये घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथं मी चांगलं पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपलं इथं पीठ मी थोडंसं घट्ट मळलेलं आहे. आपल्याला हे पीठ पंधरा मिनिट असंच भिजत ठेवायचं आहे. पण अगोदर यावर काय करायचं आहे, थोडंसं पाणी शिंपडायचं आहे, कारण हे पीठ जेव्हा आपण भिजत ठेवतो तेव्हा यावर थोडंसं हे सुकल्यासारखं होतं. त्यामुळे काय करायचं आहे, असं थोडंसं ओलसर करायचं हे पीठ. असं पीठ ओलसर केल्यामुळे अजिबात आपलं पीठ सुकत नाही. आता यावर एक कपडा झाकायचा आणि त्यावर परत एक झाकण ठेवायचं आणि पंधरा मिनिट असंच हे पीठ भिजत ठेवायचं. पंधरा मिनिट झालेलं आहे, झाकण काढूया. तर बघा मस्त असं आपलं हे पीठ भिजलेलं आहे आणि आपल्याला पीठ इथं तुम्ही पातळ केलं तरी पण चालेल. आणि सांडगे घालण्यापूर्वी आपल्याला अगोदर हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला हातात थोडंसं पीठ घ्यायचं आणि त्या पिठाचा थोडासा असा मुटका तयार करायचा. तुम्ही बघू शकता, म्हणजे असा मुटका तयार केला ना आपल्याला सांडगे बनवायला सुद्धा सोपं जातं. आता लगेचच आपण सांडगे बनवायला घेऊया. तर सांडगे बनवण्यासाठी इथे मी आज ताटाचा वापर केलेला आहे. घरात मस्तपैकी बसून मी इथे मी सांडगे ताटामध्ये घालत आहे. पंख्याच्या हवेखाली मस्त असं हे सांडगे आपले वाळतात, दिवसभर सुकतात आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही बाल्कनीत उन्हामध्ये दोन ते तीन तासासाठी तुम्ही सुकवून घेऊ शकता. तर बघू शकता मस्त अशा शिरा येत आहे सांडग्याला, मस्त असे तुटत आहेत सांडगे. आणि जर तुमच्या हाताला हे पीठ चिटकत असेल तर तुम्ही परत हाताला थोडंसं पाणी लावा, पिठालासुद्धा पाणी लावा या पद्धतीने आणि या पद्धतीने सांडगे मस्त असं तोडून घ्या. हाताला किंवा पिठाला जर पाणी लावून घेतलं तर सांडगे तोडायलासुद्धा सोपं जातं. त्यामुळे काय करायचं आहे, हाताला थोडे थोडे पाणी लावून आपल्याला सांडगे छोटे छोटे असे तोडून घालायचे. जास्त मोठे सांडगे अजिबात तोडायचे नाही. त्याची जर भाजी बनवली तर तो सांडगा शिजला जातो आणि मोठा पण खूप दिसतो. त्यामुळे काय करायचं आहे, सांडगे छोटेच घालायचे आहेत. आता इथे मी पारंपरिक पद्धत तुम्हाला दाखवली आहे सांडगे कसे तोडायचे. आता त्यानंतर इथे मी प्लॅस्टिकची बॅग घेतली. आता ही बॅग थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. आता प्लॅस्टिकच्या बॅगमध्ये मी एवढं पीठ घालणार आहे, ते थोडंसं पाणी लावून मऊ करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे पीठ प्लॅस्टिकच्या बॅगमध्ये घालायचं एका बाजूला आणि हे जे टोक आहे ते आपल्याला कात्रीने कट करून घ्यायचे. आपल्याला अशा पद्धतीने सांडगे पटपट करून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला चार चार पाच पाच किलोचे जर सांडगे करायचे असतील तर ही ट्रिक तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप सोपे जाईल सांडगे बनवण्यासाठी. तर बघू शकता तुम्ही, आपल्याला एका हातामध्ये ही बॅग पकडायची आहे प्लॅस्टिकची आणि एका हातामध्ये चाकू पकडायचा आणि अशा पद्धतीने आपल्याला हे सांडगे कट करून घ्यायचे आहेत. जसे आपण हाताने बनवले आहेत तसेच हे सांडगे पडत आहेत आणि हे सांडग्याला सुद्धा शिरा दिसत आहे, बघू शकता. तर आहे ना मस्त ही सांडगे बनवण्याची ट्रिक, तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला जर जास्त सांडगे बनवायचे असतील आणि मदतीला कोणी नसेल तर ही ट्रिक तुम्ही नक्की ट्राय करा. इथे मी उन्हामध्ये सांडगे कपड्यावर घालून घेत आहे पारंपरिक पद्धतीने. मला तर पारंपरिक पद्धतच आवडते. जर तुम्हाला जास्त सांडगे घालायचे असतील तर मी तुम्हाला ही नवीन ट्रिक सांगितलेली आहे. मला तर पारंपरिक पद्धतच आवडते. इथे मी कपड्यावर मस्त असे सांडगे घालून घेतलेले आहेत. शिरा पण खूप छान आलेला आहे सांडग्याला आणि छोटे छोटे सुंदर दिसत आहे सांडगे. आता हे सांडगे मी दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेणार आहे. वर्षभर साठवणीचा पदार्थ आहे, त्यामुळे चांगले दोन दिवस उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत सांडगे. हे ताटामध्ये जे सांडगे घातलेले आहेत घरामध्ये ते सुद्धा मी उन्हात आणून ठेवलेले आहेत वाळवायसाठी.
तर बघू शकता मस्त असे आपले हे सांडगे दोन दिवस उन्हामध्ये चांगले वाळलेले आहेत. रंग देखील खूप सुरेख आलेला आहे आणि छोटे छोटे खूप सुंदर दिसत आहेत. सांडग्याला शिरं येणंसुद्धा खूप महत्त्वाचे आहेत आणि सांडग्याला शिरं आले की खूप सुंदर दिसतात. बघू शकता खूप मस्त दिसत आहे सांडगे, शिरासुद्धा खूप सुंदर आलेले आहेत आणि छोटे छोटे मस्त असे सांडगे तयार झालेले आहेत. तर मंडळी, तुम्हाला ही माझी पारंपरिक पद्धत कशी वाटली सांडगे बनवण्याची, आणि जर तुम्हाला जास्त सांडगे बनवायचे असतील तर ही मी तुम्हाला ट्रिक सांगितलेली आहे ती तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर बघा, एक किलोचे सांडगे एवढे असे झालेले आहेत. वर्षभर टिकवण्याचा पदार्थ आहे, त्यामुळे मी दोन दिवस चांगले उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत. आता वर्षभर साठवून ठेवायचं आहे तर हे स्टोअर कसे करून ठेवायचे, हवाबंद डब्यामध्ये आपल्याला हे स्टोअर करून ठेवायचे आहेत. जेव्हा तुम्हाला भाजी बनवायची असेल तेव्हा तुम्ही त्यावेळेस काढून घ्या, परत तुम्ही पॅक बंद डब्यामध्ये झाकून ठेवा. हे सांडगे अजिबात खराब होणार नाही याची गॅरंटी मी देते. पूर्ण दोन वर्ष सांडगे हे टिकतात, मला गॅरंटी आहे. तर मंडळी, आजची ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला ते सांगायला विसरू नका आणि यावर्षी उन्हाळ्यामध्ये तुम्ही ही सांडग्याची रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन जबरदस्त तुमच्या आणि माझ्या आवडीच्या रेसिपीमध्ये. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.